संपन्न झाली आणि त्या बैठकीमध्ये राजगड सहकारी साखर कारखाना लिमिटेड, अनंतनगर, निगडे, तालुका भोर या कारखान्याकरता राष्ट्रीय सहकारी विकास निगम, नवी दिल्ली या संस्थेकडून प्रकल्प उभारणीकरता तसेच खेळत्या भांडवलाकरता कर्ज मागणीचा प्रस्ताव आम्ही राज्य शासनाकडे त्या ठिकाणी पाठवलेला होता. सदर प्रस्ताव हा जवळपास 467.85 लाख एवढ्या रकमेचा प्रस्ताव आम्ही त्या त्या राज्य सरकारकडे पाठवलेला होता आणि राज्य सरकारच्या मंत्रिमंडळ समितीमध्ये काल या प्रस्तावाला जे राष्ट्रीय सहकार विकास निगम, नवी दिल्ली यांच्याकडे जे काही कर्ज मंजूर होणार आहे, त्यासाठी राज्य शासनानं शासकीय थक हमी या प्रस्तावाची मंजूर केलेली आहे. एकंदरीत तुम्ही पाहिलं असेल की राजगड सहकारी साखर कारखान्याची स्थापना आणि आपला भौगोलिक परिसर याच्यामध्ये जर वस्तुस्थिती पाहिली तर गेले अनेक वर्ष खडतर परिस्थितीमध्ये हा कारखान्याचा प्रवास झालेला आहे. सभासद शेतकऱ्यांनी आणि सर्व हितचिंतकांनी कारखान्याला वेळोवेळी सहकार्य केलं. ऊस लागवड पूर्वीच्या काळात नव्हती, ती ऊस लागवड झाली. कारखाना स्वयंपूर्णतेकडे त्या ठिकाणी वाटचाल करत होता. परंतु साखर बाजारामधले साखरेचे ढासळते दर असतील किंवा इतर उपपदार्थ निर्मितीकरता राजगड सहकारी साखर कारखान्याकडे कुठलं इतर उपपदार्थ निर्मितीचं साधन नसल्यामुळं स्पर्धेच्या युगामध्ये टिकणं हे अवघड झालं होतं. एकीकडे बँकांची कर्ज थकत चालली होती, किंबहुना कामगारांचे वेतन असेल किंवा इतर कारखान्यांच्या तुलनेमध्ये साखर भाव असेल किंवा बाजारभाव, ऊसाच्या बाजारभावाबद्दल सुद्धा बऱ्याच वेळेला प्रश्नचिन्ह निर्माण केलं जायचं आणि याचा सर्वच परिणाम उत्पादनावरती, प्रोडक्शनवरती त्या ठिकाणी होत होता. कारखान्याचा हंगाम सतत चालू ठेवण्याचं काम कारखान्यावरती असणारे सर्व संचालक असतील, MD असतील, अधिकारी, कर्मचारी यांनी आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. आता प्रश्न उरतोय तो नवीन सहकारी साखर कारखानदारीचा. आज एकीकडं राज्यामध्ये आपण पाहिलं असेल तर सहकारी साखर कारखाने ही मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी ऊस गाळप करतात, किंबहुना ऊसाची स्पर्धा होती आणि या स्पर्धेमध्ये आपण टिकलं पाहिजे, किंबहुना आपला कारखाना सुद्धा आपल्या भागातल्या शेतकऱ्यांसुद्धा चांगला बाजारभाव मिळाला पाहिजे, ही आपल्या सर्वांची मनापासूनची इच्छा आहे. आणि या अनुषंगाने गेले अनेक दिवस मी सुद्धा प्रयत्न करत होतो. यापूर्वीच्या काळामध्ये पूर्वीच्या राज्य सरकारने सुद्धा वेळोवेळी शासकीय थक हमी देऊन त्या ठिकाणी कारखान्याला वेगवेगळ्या पद्धतीचं पूर्व हंगामी कर्ज उपलब्ध करण्यासाठी सहकार्य मदत केलं. परंतु कारखान्याची असणारी जी सद्य परिस्थिती आहे त्या परिस्थितीनुसार कारखाना नवीन गाळप क्षमतेचा होणं, कमीत कमी 3500 टनाच्या क्षमतेचा गाळप क्षमता प्रतिदिन होणं हे गरजेचे होते. उपपदार्थामध्ये त्या ठिकाणी 60 KLPD distillery म्हणजे आसवनी प्रकल्प, त्याचबरोबरीनं कारखान्यासाठी आवश्यक असणारा सहवीज निर्मितीचा प्रकल्प जवळपास तो 12 मेगावॅट सहवीज निर्मिती प्रकल्प असेल. त्याचबरोबरीनं आता साधारणतः CNG गॅसच्या बाबतीत मोठे मोठे प्रकल्प होत आहेत. तो CBGचा प्रकल्प साधारणतः 5 टन प्रतिदिवस गॅस उत्पादन होईल अशा पद्धतीचा प्रकल्प. असं एकंदरीत सर्व आराखडा आम्ही त्या ठिकाणी नॅशनल फेडरेशनमार्फत त्या ठिकाणी तयार केला आणि इतर खेळतं भांडवल असा सगळा मिळून जवळपास 467.85 कोटीला काल राज्य सरकारनं त्या ठिकाणी हमी दिलेली आहे. आमच्या कार्यक्षेत्रामधल्या सर्व सभासद शेतकऱ्यांच्या वतीनं, आमच्या असणाऱ्या सर्व संचालक मंडळाच्या वतीनं, आमच्या सर्व या भागातील कामगार असतील त्यांचे सर्व हितचिंतकांच्या वतीनं माननीय मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं, कारण की त्यांनी जो शब्द आम्हाला त्या ठिकाणी दिला होता तो शब्द अखेर त्यांनी त्या ठिकाणी पूर्ण केलेला आहे. दुसरं विशेष आभार दोन्ही राज्याचे जे उपमुख्यमंत्री आहेत त्यामध्ये माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, त्याचप्रमाणे अजितदादा पवार असतील, त्याचप्रमाणे राज्याचे महसूल मंत्री माननीय बावनकुळे साहेब, त्याचप्रमाणे उच्च तंत्र शिक्षण मंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील असतील आणि माझे सहकारी आणि ग्रामविकास मंत्री माननीय नामदार जयकुमारजी गोरे असतील, माझे सहकारी मित्र माननीय आमदार दौंडचे राहुलदादा कुल असतील किंवा अन्य सर्व सहकार विभागामधले सर्व शासकीय अधिकारी कर्मचारी यांनी या प्रस्तावाकरता खऱ्या अर्थानं मदत त्या ठिकाणी केली आणि आज हा प्रस्ताव त्या ठिकाणी मंजूर झालेला आहे. भविष्यकाळामध्ये राजगड सहकारी साखर कारखान्याचे नव्यानं प्रकल्प उभारणी होणार असून सद्यस्थितीतला जो बंद असलेला कारखाना आहे तो या वर्षीचा गाळप हंगाम आम्ही जुन्या कारखान्यावरती त्या ठिकाणी घेणार आहोत. पुढच्या वर्षीपासून नवीन प्रकल्पामध्ये ऊस गाळप क्षमता पूर्ण करून आम्ही त्याचं नियोजन केलेलं आहे. साधारणतः आता हे प्रकरण शासकीय हमीचं गेल्यानंतर एक महिनाभराचा कालावधी सर्व मंजुरी आणि इतर प्रस्तावांकरता राष्ट्रीय सहकार निगमकडून त्या ठिकाणी उपलब्ध होईल, तसे पैसे उपलब्ध होईल. त्यानंतर माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या शुभ हस्ते नवीन साखर कारखान्याची मुहूर्तमेढ आणि नवीन प्रकल्पाचं भूमिपूजन हे आम्ही त्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी घेणार आहे. त्यानंतर जवळपास एक वर्षभराचा कालावधी आपल्याला त्या ठिकाणी द्यावा लागणारे नवीन प्रकल्प उभारणी करतात, त्यामुळं या वर्षीचा हंगाम हा जुन्याच असणाऱ्या मशिनरीजवरती, जुन्या कारखान्यावरती त्या ठिकाणी उभा करणार आहे आणि त्याच्याच प्रांगणामध्ये शेजारी नवीन प्रकल्प आम्ही त्या ठिकाणी बांधकामासाठी सुरू करत आहोत. उठवली विरोधकांचं ते कामच आहे, त्याबद्दल मला काय बोलायचं नाही. कदाचित हा जो काय आजची जी काही वेळ आहे त्यामध्ये अनेक कारणं आहेत की ही वेळ कशामुळे आली. त्याच्यामध्ये विरोधक जे काही बोलत असतील आता ते प्रत्येक गोष्टीचं उत्तर देणं मला वाटतं योग्य आहे असं वाटत नाही, परंतु तरीसुद्धा आता या सहकारी साखर कारखानदारी सुरू करत असताना माझे वडील अनंतराव थोपटे असतील, त्यावेळचे असणारे सर्व जुने सभासद असतील, शेतकरी असतील, त्याचप्रमाणे कैलासवासी माधवराव टापरे असतील, कैलासवासी दिनकररावजी धाडवे पाटील असतील, कैलासवासी काशीनाथरावजी खुटवड असतील किंवा अनेक असे असंख्य असे शेकडो ज्येष्ठ नेते आहेत की त्या नेत्यांनी या सहकारी साखर कारखानदारांची मुहूर्तमेढ या तालुक्यामध्ये रोवली. ज्या वेळेला राजकीयदृष्ट्या ही सगळी मंडळी एकत्रित होती त्यावेळेला सगळं आलबेल होतं. आता काही मंडळी विरोधात गेली जातात, त्या विरोधानंतर जर का ती म्हणत असतील, विरोध करत असतील तर मला वाटतं त्याला फारसं उत्तर देणं योग्य आहे असं मला वाटत नाही. शेवटी हा सहकार जगला पाहिजे, कामगार जगला पाहिजे. शेतकऱ्यांची जी काही परवड होते ऊसाच्या बाबतीमध्ये, कारण की मागील वर्षी आपण पाहिले की ऊस दुसऱ्या कारखान्याला नेत असताना सभासदांना फार मोठ्या गोष्टीला सामोरं जावं लागलं, वेळप्रसंगी विनवण्या कराव्या लागल्या इतर कारखान्यांना आणि त्यांच्याकडून तो ऊस कसाबसा तोडून न्यायचा प्रयत्न त्यांना करावा लागलेला आहे. ही सगळी जी काही पिळवणूक आहे किंवा या तालुक्यामधला जो काही कामगार आपला आहे किंवा सभासद आहेत, हितचिंतक आहेत, आणि एक व्यवसाय सुरू झाला म्हणजे फक्त कामगार आणि शेतकरीच नाही, या भागामध्ये सुद्धा छोटे मोठे व्यवसाय, मग टेम्पो चालक असेल, हॉटेल मालक असेल, कोणी अगदी सर्वसामान्यापासून सर्वांना एक रोजगाराची संधी व्यवसायाच्या निमित्तानं उपलब्ध होत असते. गेल्या 2 वर्षामध्ये ज्या तालुक्यामध्ये जे काही सहकारी कारखानदारामुळं किंवा ऊस कारखान्यामुळे जे काही अर्थचक्र थांबलेलं होतं ते अर्थचक्र मला वाटतं आता पुन्हा नव्याने सुरू होईल आणि भविष्यकाळामध्ये स्पर्धात्मक युगामध्ये टिकण्यासाठी आम्ही अत्याधुनिक मशिनरीचा नवीन प्रकल्प या ठिकाणी उभारण्याचा मनोदय केलेला आहे. सभासद, शेतकरी, कामगार, हितचिंतक यांना अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये आनंद झालेला आहे. आम्ही सुद्धा दिवसभर सर्व संचालक असतील किंवा सर्व प्रमुख मंडळी असतील यांचे सुद्धा फोन होते, सभासदांचे सुद्धा फोन होते. अतिशय चांगला निर्णय त्या ठिकाणी झाला अशा पद्धतीच्या सर्वसामान्यांच्या भावना आहेत आणि सगळ्यांना वाटते की आपले शेवटी आपलंच आहे, आपलं कधी दुसऱ्याचं नसतं किंवा दुसरं जे काय असतं ते त्याला आपल्याला पद्धतीनं जर का समोर जायचं म्हटलं किंवा एकत्रित वागायचं म्हटलं तर आपलंच शेवटी आपल्याला कधी उपयोगी पडतं. शेवटी आपला कारखाना तो आपलाच कारखाना आहे आणि म्हणून याच्याकरताची सभासदांची जी भावना आहे निश्चितच ती योग्य आहे आणि त्या भावनेपोटी त्यांनी आनंद त्या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. आणि मला वाटतं या निमित्तानं सभासदांचं सुद्धा मनापासूनचं मी आभार मानेल, कारण की आजपर्यंत स्पर्धेच्या युगात टिकताना अनेक वेळेला दराचे चढ उतार झाले तरीसुद्धा सभासद शेतकरी असतील किंवा काही वेळेला कामगारांचे पगार कमी जास्त मागं पुढं झाले त्यावेळेला सुद्धा कामगार बंधू असतील यांनी कारखान्याला आजपर्यंत सहकार्यच केलेलं आहे. त्यामुळे त्यांचे देखील मी मनापासून आभार मानतो. अहो, मी घेतो, तुम्ही तर घ्या पहिले. चेअरमन आहे तुम्ही.
इकडे बघा, इकडे.
इकडे बघा, इकडे बघा.
या बरोबर एकमेकाला
अवघड आहे. नाना घ्या.
इकडे भाऊ आहे, भाऊ ना.
छत्रपती शिवाजी महाराज की, गणपती बाप्पा.
देवेंद्र जी आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
संग्राम दादा आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
भारत माता की.